नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, तुम्हाला देखील दत्त महाराजांची काही सेवा करायची इच्छा असेल, बघा लवकरच आता खरं तर गुरुपौर्णिमा आला येणार आहे दहा जुलैला खरं तर. आणि खरंच ज्यांना इच्छा आहे ना दत्त महाराजांची सेवा करायची, नरसिंह सरस्वती महाराजांची सेवा करायची किंवा स्वामी महाराजांची सेवा करायची ज्यांना इच्छा आहे ना, तर त्यांनी खरं तर वीस जूनपासून खरं तर एकवीस दिवसाच्या सेवेला खरं तर सुरुवात करायची आहे. आणि एक सांगायचं आहे की एका ताईंचा खरं तर प्रश्न होता की एकवीस स्वामी चरित्र सारामृताचे पारायण कसे करायचे एकवीस. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे की स्वामी चरित्र सारामृत एक पारायण म्हणजे एक ते एकवीस अध्याय जेव्हा तुम्ही पठण करता तेव्हा एक पारायण आपलं होत असतं. तर तुम्ही काय करायचं आहे, वीस तारखेपासून खरं तर ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. बघा, ज्यांची मासिक डेट वगैरे या दरम्यान येत असेल तर तुम्ही थोडं लवकर देखील चार पाच दिवस आधी देखील तुम्ही सुरुवात करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, रोजचे एक ते एकवीस अध्याय पठण करायचे आहेत. त्यानंतर अकरा माळी स्वामी समर्थ महाराजांची जप करायचा आहे, तारक मंत्र म्हणायचा आहे. ही सर्व सेवा खरं तर करायची आहे. या दरम्यान खरं तर गुरुपौर्णिमा निमित्त आपल्याला एक वीस दिवसाची संकल्पयुक्त सेवा खरं तर ही करायची आहे. आणि त्यानंतर खरंच दत्त भक्तांसाठी खास सेवा म्हणजे ज्यांना खरंच इच्छा आहे ना ही सेवा करायची, तर तुम्ही या दरम्यान एकवीस दिवसाचा संकल्पयुक्त सेवा करू शकता. ती म्हणजे की दत्त बावनी तुम्ही अकरा वेळा पठण करू शकता संकल्पयुक्त एकवीस दिवस गुरुपौर्णिमेपर्यंत. त्यानंतरनं तुम्हाला ही सेवा नित्यसेवेबरोबर देखील करायची आहे. आणि दुसरी म्हणजे अघोर कष्टक धारण स्तोत्र, आणि हे खरंच खूप प्रॉ पॉवरफुल आहे. ते म्हणजे का की बघा, तुमच्यावरती कोणी आरोप लावलेले आहेत, तुम्ही खूप संकटात अडकलेले आहात किंवा मार्ग तुम्हाला निघत नाहीये, तर त्यांच्यासाठी खरं तर तुम्ही ही सेवा आणि मेन म्हणजे हे दोन स्तोत्र जर तुम्ही पठण करत असाल ना ह्या दरम्यान, तर खरंच खूप म्हणजे खूप सोन्याहून पिवळं. तर ज्यांना खरंच इच्छा आहे ना दत्तभक्तांना की काहीतरी मला सेवा करायची, तर तुम्ही नित्यसेवेबरोबर किंवा तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पारायण करणार आहात त्याबरोबर देखील हे स्तोत्र म्हणू शकता. किती फक्त पाच मिनिटं लागू शकतात. आणि अघोर कष्टक धारण स्तोत्र खरं तर हे संस्कृतमध्ये आहे, जे नवीन आहेत त्यांना थोडाफार टाईम लागू शकतो, पण ज्यांना खरंच प्रॅक्टिस झालेली आहे वाचून संस्कृत हे स्तोत्र, तर त्यांच्यासाठी खूप सोपं आणि खूप प्रभावशाली हे स्तोत्र ठरणार आहे. तर बघा, पुढे जाऊन मी हे देखील सांगणार आहे की ज्यांना खरंच गुरुचरित्र पारायण करायची इच्छा आहे, तुम्ही तीन पारायण करायचा इच्छा आहे किंवा दोन एक असं पारायण जर तुम्हाला करायचं असेल ना, तर ते देखील माहिती मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे. आणि मेन म्हणजे की ही सर्व सेवा करत असताना, संकल्पयुक्त सेवा करत असताना जर बघा आपण सांसारिक माणसं आहोत, काही कारणाने आपल्याला म्हणजे काही जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी सुद्धा बाहेर जावं लागतं, तर तुम्हाला बघा आणि गुरुमाऊलींनी काही नियम देखील शिथिल केलेले आहेत की जसं की तुम्ही बघा माहेराला काही म्हणजे संकल्पित सेवा चालू आहे तुमची आणि जर माहेरात जाऊन तुम्हाला जर तिथलं अन्न ग्रहण करावं लागत असेल तरीसुद्धा ते चालू शकतं. पहिले नियम खरंच खूप कडक होते की आपल्याला माहेरातलं सुद्धा आपल्या काही सेवा करत असताना म्हणजे खाय खायला लाग म्हणजे खायचं नसतं, पण आता खरं तर तुम्ही माहेरात सुद्धा जाऊन तिथलं जेवण देखील ग्रहण करू शकता. बघा, तुम्हाला काही कारणाने देवदर्शनाला जावं लागत आहे आणि तुम्ही म्हणाल की तिथलं अन्न ग्रहण करावं लागतंय, तर ते अन्न परान्न नसतं. तर खरं तर एक म्हणजे तुम्ही अक्कलकोटला चाललाय किंवा दुसऱ्या कुठल्या देवदर्शनासाठी जात असाल आणि तिथलं अन्न जर तुम्हाला काही ग्रहण करावं लागत असेल तर ते परान्न नाही आहे. खरं तर ते एक म्हणजे महाराजांचा प्रसाद आहे किंवा तिथला प्रसाद ही अमृतासमान मानून तुम्हाला ग्रहण केला तरी चालू शकतं. पण जर तुम्हाला हॉटेलमधलं जर खावं लागत असेल काही कारणाने, तुमची अडचणच तशी आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमची संकल्पित सेवा चालू आहे ना आणि तुम्हाला बाहेर खावं लागत असेल ना, तर तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला खरं तर तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे, तीन वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. तर गायत्री मंत्र हा तीन वेळा म्हणायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् असं तुम्हाला तीन वेळा म्हणायचं आहे. आणि महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युमोक्षी महामृतात् असं तुम्हाला हे मंत्र म्हणून ते अन्न ग्रहण करायचं आहे. तर बघा, हे तुम्ही म्हणजे गायत्री मंत्र तीन वेळा पठण करायचं आहे, महामृत्युंजय मंत्र तुम्ही तीन वेळा पाच वेळा असं देखील पठण करून त्यांना ग्रहण करू शकता. पण काही अडचण आली तर फक्त, बाकी तुम्हाला तुमच्या घरचंच खायचं आहे या दरम्यान संकल्पयुक्त सेवा चालू असताना. आणि मेन म्हणजे जेव्हा संकल्पयुक्त सेवा चालू असते ना, तर तुम्हाला खरं तर परान्न घ्यायचं नसतं, नॉनव्हेज वर्ज्य करायचं असतं, नॉनव्हेज घरात करायचं नसतं. त्यानंतर न घरात धूम्रपान मद्यपान हे देखील चालत नाही, कारण एवढी प्रभावशाली आपण सेवा करत असतो. तर हे नियम तुम्हाला पाळावेच लागणार आहेत. आणि बघा, जर तुम्हाला गावात गावाला जावं लागत असेल तर एक दोन दिवस ठीक आहे, महाराज आपलं समजून घेऊ शकतात. पण जर तुम्ही आठ आठ आणि दहा दहा दिवस जर सेवा बुडवत असाल संकल्पित, तर त्या सेवेला काहीच अर्थ नाही आहे. मग तुम्ही तो संकल्प करू नका आणि माघारी आल्यानंतर तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. तर बघा, जरी तुम्हाला बघा कोणाचं लग्न आहे किंवा काही कार्यक्रम आहे आणि तुम्हाला एक दोन दिवस जावं लागत असेल ना, तर तुम्ही त्यावेळेस एक दोन दिवस लवकर सेवा चालू करा, म्हणजे तुमची गुरुपौर्णिमेपर्यंत खरं तर त्या सेवा सर्व काही होऊन जातील. आणि ह्या सेवा तर तुम्हाला करायच्याच आहेत, कारण एवढ्या प्र पॉवरफुल ही सेवा देखील आहे, खूप प्रभावशाली देखील ही सेवा आहे. आणि मेन म्हणजे गुरुचरित्र पारायण जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही वीस तारखेला खरं तर सुरुवात करू शकता. वीस तारीख ते सव्वीस तारखेपर्यंत तुमचं एक पारायण होऊ शकतं गुरुचरित्राचं. तर ते पारायण तुम्हाला बघा, पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प केला तीन पारायणाचा, पहिल्याच दिवशी संकल्प करायचा आहे. त्यानंतर तुम्ही पहिल्या दिवशी सेवेला गुरुचरित्र पारायण सेवेला सुरुवात केली.
की तुमचं सव्वीस तारखेला एक पारायण होतं, त्यानंतर सांगता करायची गरज नाही. पुन्हा सत्तावीस तारखेला नव्याने तुम्हाला पारायणाला गुरुचरित्र पारायणाच्या पहिल्या अध्यायाला सुरुवात करायची आहे. तर सत्तावीस तारखेपासून सात दिवस तुमचं ते दुसरं पारायण होईल. त्यानंतर आठव्या दिवसापासून तुम्हाला तिसरं पारायण सुरुवात करायची. मग नव्याने तुम्हाला पहिल्या अध्यायापासून गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करायची आहे. बघा, गुरुपौर्णिमेला तुम्हाला ह्या तीन पारायणाची खरं तर सांगता करायची आहे. फक्त नियम तुम्हाला पाळावे लागणार आहेत, ते म्हणजे की परान्न खायचं नाही, नॉनव्हेज वर्ज्य घरात करायचं नाही, खायचं देखील नाही आणि धूम्रपान वर्ज्य करायचं आहे. असं तुम्हाला हे नियम पाळायचे आहेत. आणि मेन म्हणजे कांदा लसूण ह्या दरम्यान तुम्हाला खायचा नाही आहे, कारण ह्या गोष्टींमुळं खरं तर आपल्याला तामसी गुण खूप वाढतात. आणि बघा कसं होतं ना, आधीच आपली ह्या दरम्यान एवढी चिडचिड होत असते, काही तापट माणसं असतात ते सेवा करत असतात आणि आधीच हे खायचं आणि प्लस ते तापट असल्यामुळं अजून त्यांची खरं तर तामसी बुद्धी होते आणि पुन्हा चिडचिड व्हायला लागते, म्हणजे त्या सेवेत देखील लक्ष राहत नाही असं होतं. त्याच्यामुळे शक्यतो हे नियम अटी पाळा आणि संकल्पित सेवा करायला सुरुवात करा. बघा, जे दत्त जयंतीचं आपण गुरुचरित्राचं पारायण करतो ना, तर त्याची सांगता खरं तर आठव्या दिवशी केली जाते. पण जेव्हा तुम्ही गुरु पौर्णिमेचं जेव्हा पारायण गुरुचरित्राचं करत असाल ना, तर तुम्ही ते सातव्या दिवशी देखील उद्यापन करू शकता, सांगता करू शकता. बघा, हे खूप सोपे नियम आहेत. ज्यांनी आधीपासून सेवा करत आहेत ना, तर त्यांना ह्या नियमांचं काहीच वाटणार नाही. पण जे नवीन आहेत त्यांना थोडंफार धाकधूक होते की हे नियम ते नियम असं असलं तरीसुद्धा तुम्ही सेवा करा. एकदा तुमची सेवा चालू झाली ना की ह्या नियमांचं सुद्धा काहीच वाटत नाही आणि आपलं मनसुद्धा तेवढं शांत व्हायला लागतं. आणि घरात जी काही तुम्ही घरात जेव्हा सेवा करता ना या, तर घरातली निगेटिव्ह ऊर्जा किंवा जो काही ऑरा असतो तर तोच एक बदलून जातो आणि घरात एक पॉझिटिव्ह एनर्जी घरात येते आणि घरातलं वातावरण देखील आनंदी होतं ह्या सेवेने. त्याच्यामुळे नक्की सेवा करा आणि अनुभव घ्या. बघा, तर आता फक्त एवढंच झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.